नमस्कार मित्रांनो, मी Bhavesh Rane आणि मी तुमचं स्वागत करतो Bhavesh Rane Vlogsमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आज वार शुक्रवार आणि आता दुपारचे वाजले दोन चव्वेचाळीस आणि मी आता आहे दादर स्टेशनला. तर गावच्या गाड्या थांबतात आणि मी चाललो आता कुडाळामध्ये. म्हणजे इथं माझं गाव ते नाही, माझं गाव एक कणकवली, पण आता चाललो मी माझ्या मित्राच्या गावाला. तर मग रा ट्रेन रात्रीची आहे, पण आम्ही आताच येऊन बसलोय. आणखीन पहिले जे ऐंशी माणसं असणार त्यांना बसायला भेटणार आणि त्यानंतर जे बाकीचे असणार ऐंशीच्या वरती एक्क्याऐंशीच्या नंतरचे त्यांना मग तिथं उभा राहून जावं लागणार. त्यासाठी मग आम्ही आताच दुपारी आलोय आणि लाईनीसाठी आम्ही इथं उभं राहिलोय मित्रांनो. तर मग आपली जी ट्रेन आहे ती रात्री किती वाजता सुटणार आहे? बारा बारा हा, मग आपली जी ट्रेन आहे ती रात्री बारा पाचला सुटणार आहे. आणि मी कुडाळासाठी याच्या चाललो याच्यासाठी चाललोय आणखीन तिथे आहे अंगणेवाडीची जत्रा, म्हणजे भारेडी देवीची जत्रा आहे ती. मग आपण यावर्षी तिथं जाणार आहे. पहिलंच वर्ष आहे ते. मम्मी नाही नाही बोलत होती, पण जरा केलं कसं बसं. तर आता मग तिथं आता कसा बसा आमचा वेळ घालवतो आम्ही लोक आणि मग रात्री ट्रेनची वाट बघतो. म्हणजे रात्री ट्रेन येईल तेव्हा मग त्याच्यामध्ये आम्ही बसू आणि मग जाऊ कुडाळाला. तर मग आता जरा इथे आम्ही टाइमपास करतो. तर मित्रांनो, हा माझा एक असा आगळा वेगळा असा अनुभव असणार आहे, कारण की मी पहिल्यांदा एकटा इतक्या लांब जाणार आहे. कारण की आणि दरवेळेस मी मम्मी पप्पा ताई यांच्यासोबतच जायचो कुठे गेलो तर, पण यावेळेस मी पहिल्यांदा एकटा असं जाणार आहे बिना मम्मी पप्पांचा. तर मग तो माझा आगळा वेगळा असा अनुभव बघ नक्कीच बघा.
तर मित्रांनो, इथं हा जो कागद आहे त्याच्यावरती नाव लिहायचं आपलं आणि संध्याकाळी मग आर पी एफवाले येणार ते आणि तो पेपर बघणार, चेक करणार आणि मग आपल्याला आतमध्ये सोडणार रांगेने. आणि आम्ही तुतारी एक्सप्रेस ट्रेननी चाललेलो आहे.
तर मित्रांनो, मी आता बाहेर चाललो, जरा काहीतरी खायला बघूया आपण रात्री ट्रेनमध्ये बसल्यावर टाइमपाससाठी करून करून. इथं स्टेशनला बघितलं पण मरणाचं महाग, म्हणून मी आता बाहेर जाऊन फरसाणचे दुकान असतात ना तिथं जाऊन बघणार आहे, कारण की तिथे जरा स्वस्त भेटेल आपल्याला काय पण, चकली असू दे, बिस्किट असू दे, जे काय असेल वेफर, ते स्वस्त भेटेल. म्हणून मग चला आपण आता जाऊया तिथे लवकर. आणि आता तीन अठरा झाल्यात, आपल्याला येऊन एक ते दीड तास व्हायला आला. हा, एक ते दीड तास व्हायला आला मित्रांनो. तर मग चला जाऊया खाऊ आणायला आपल्याला. तर मित्रांनो, मी आता स्टेशनच्या बाहेरूनच घेतलंय. तिथे मी साधी चकली घेतली आणि कचोरी घेतली. साधी चकली मी स्टेशनला विचारली ना तर पंचेचाळीस रुपये होते आणि इथं तीस रुपये होती, म्हणून मग इथं मी चकली घेतली ती आणि कचोरी घेतली. कचोरी चाळीसला. आता कचोरीचं माहिती नाही ती महाग पडली स्वस्तात पडली, पण मी घेतली तरी पण.
हे इथं दहीहंडी आहे समोर ते. आणि इथं आपलं दादर स्टेशन, इथं टर्मिनल्स आहे, इथं आपल्याला आता जायचं आहे. तर मी आता कचोरी आणि चकल्या घेतल्या आहेत आपल्याला ट्रेनमध्ये बसून खायला. बाकी काय नाही घेतलं, आणखीन आपल्याला तिकीट पण काढायची अजून, गावाला जाऊन पण आपला अजून इतर खर्च होईल, म्हणून मग मी इतकंच घेतलं जरा टाइमपास पुरती. मग चला आता आपण स्टेशनला जाऊ आणि मग बसू, म्हणजे संध्याकाळची वाट बघू. आणि पाच नंतर जे तिथे रांग लागेल म्हणून आम- आम्ही इथं आताच आलेलो. तिथं मग आर पी एफ वगैरे येणार तिथे आणि मग आपल्याला ट्रेनमध्ये बसून देणार, आणखीन लोक भांडतात ना सीटसाठी म्हणून. मग चला जाऊया स्टेशनवर.
Two hours later.
तर मित्रांनो मी आता परत एकदा बाहेर आलोय चहाच्या शोधामध्ये आणि आता पाच वाजायला आले. थांबा दाखवतो. आहे बघा, पाच वाजायला आले मित्रांनो. मग आता चहाच्या शोधामध्ये आलोय, चहा घेतो आणि मग जरा आपण चहा पिऊया. चला बघूया कुठे चहा भेटते का इथे. इथे मोठे मोठे हॉटेल आहेत, बघतो जरा कुठे चहा मिळते का. संध्याकाळचे पाच वाजलेत मित्रांनो आता, म्हणून इथं बघावं तिथं बाराला चहा. आता मग घेतो बारावालीच चहा घेतो. चला येवले, येवलेमधून घेतो चहा, येवले रेग्युलर चहा. तर मित्रांनो आता मी आयुष्यात पहिल्यांदा येवलेची चहा पिणार आहे. हे यांचं दुकान आहे येवलेचं. तर मग आता चहा घेऊया आणि जाऊया. पण बारा रुपये एक चहा, दोन रुपये एक्स्ट्रा. मित्रांनो आता मी चहा घेतली आहे, ही आपली चहा. मग चला आता जाऊया घरी, स्टेशनला, स्टेशनला सॉरी. <laughs> मित्रांनो मी आता चहा आणि बनपाव घेऊन आलोय. तर मग चला मस्तपैकी पिऊया चहा आणि बनपाव खाऊया. आणि आणि आपली जी ट्रेन आहे ती रात्री बारा पाचला सुटणार आहे. पुढचा वेळ कसा जाणार आहे काही कळत नाही मला बिलकुलच. पण आता घालूया कसा बसा. तर चला लवकर चहा घेऊया. मित्रांनो <clears throat> आता साडेपाच झालेत, अजून आपल्याकडे खूप वेळ आहे. टाइमपास पण होत नाही का आमचा, वेळ जातच नाही. म्हणजे कसे बसे तीन साडेतीन चार तास आम्ही घालवले. अजून पुढे पण अजून खूप वेळ आहे. आता चहा प्यायलो, म्हणजे चहा आणि मस्का पाव खाल्ला आम्ही, आम्ही पण खाल्ला. आणि जे समोर काका दिसत नाही
प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ
असं त्यांना पण दिला आणि आम्ही पण पियालो. <clears throat> कारण की ते कधीपासून आमच्यासोबतच बसलेले म्हणून मग त्यांना पण दिलं, कारण की शेअरिंग is caring.
तर मग गणेश इकडून तिकडून फेऱ्या मारतोय आणि मी इथं बसून आहे फक्त. फोन पण नाही वापरत कारण की चार्जिंग संपेल, त्या कारणामुळे मी फोन पण नाही वापरत आहे. फक्त व्लॉगिंगसाठी फोन काढतो आणि व्लॉगिंग करतो, व्हिडिओ काढतो बस, नाही तर मग ते पण नाही. हवा इथून मेल. आता ही दुसरी काहीतरी गेली, पण गेली ना वाजते तो, पण त्यासोबत मस्त हवा पण देऊन जाते. असंच आम्ही काही ना काही टाइमपास फालतूगिरी करतोय, असाच वेळ घालवतोय. बघा आता पुढचा वेळ कसा जातोय तो आमचा.
ये लोकल कुर्ला, घाटकोपर, भांडुप, ठाणे इन स्थानकों पर रुकेगी.
आता सहा वाजायला आले, दाखवतो हे बघा, आता सहा वाजायला आले आणि किती चार साडेचार पाच तास व्हायला आले मित्रांनो.
सभी स्थानकों पर रुकेगी.
आम्ही तर बसून आता, मी तर बसूनच आहे एका ठिकाणी चाय प्यायला तेव्हापासून. आणि गणेश तिथून नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडून फेऱ्या मारतोय हे बघा. आणि हळूहळू आता लोकांची जी गर्दी आहे ती पण आता हळूहळू व्हायला लागली आहे. आणखीन पहिले जे ऐंशी माणसं असतील त्यांना बसायला जागा आहे जनरल डब्यामध्ये. मला पण माहिती नाही, माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. आणखीन मी चिंगड्या मिंगडीतून गेलेलो आहे ट्रेनमधून गेलो तेव्हा, आणि नाहीतर मग बसमधून बसमधून काय रिझर्वेशन करून, <clears throat> नाही तर मग चेंगडा मिंगडी ट्रेनची. म्हणून मला काही हे सर्व माहिती नाही. म्हणून आता हळूहळू लोक येत आहेत आणि तिथे पण नंबर लावत आहेत ऐंशी माणसांच्या ह्याच्यामध्ये, आणखीन त्यांना मग बसायला भेटेल म्हणून. मग आता बघूया, हळूहळू गर्दी वाढत चालली आहे माणसांची, अजून इतकी नाही पण होते हळूहळू. आम्हाला बसायला भेटले बस झालं, बाकीच्यांचं मरू दे. <laughs> मगासपासून दोन तीन ते चार मेल येऊन गेल्या एक्सप्रेस, एकदम धडधड धडधड करत. जसं त्याचा कानेर आणि इतर ट्रेनचा कानेर, कंटाळा येते, मजा पण येते.
Platform number ten.
हर एका गोष्टीचा अनुभव घेतला पाहिजे ना, म्हणून कधी तो बसला की मी फिरतो, मी बसलो की तो फिरतो, असंच चाललंय आमचं.
Mumbai Pune Sinhagad Express सहा वाजून दोन दो मिनिट पर प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर आने की संभावना है.
नाही तर मग मग गप्पा मारत बसतो इकडच्या तिकडच्या कॉलेजमधल्या इतर हाय हाय किंवा मग इतर कुठच्या गप्पा गोष्टी, असं चाललंय आमचं.
One one zero zero nine down Mumbai Pune Sinhagad Express is expected on platform number ten.
मित्रांनो आता सहा सदतीस म्हणजे पावणे सात होत आले आणि आता तिथे लोकांची गर्दी पण वाढली आहे. बघू शकता सर्व लोक अशी लाईन लावली आहे. इथे ही माझी बॅग आहे, ही सर्वांनी बॅग ठेवून आपापली जी लाईन आहे ती लावलेली आहे. आणि कुठे त्यांना काही खायला प्यायला जायचं असेल, खायला प्यायला आणायला जायचं असेल तर ते जात आहेत. याचा बघा स्नॅप चाललाय इथे, हा बघा कधीपासून आहे ना हा, कधीपासून फिरतोच आहे, कारण की त्याला एका जागेवर स्थिर बसताच येत नाही. मीच एकटा एकाच ठिकाणी एक- स्थिर बसून आहे, मध्येच कधी उठलो तर, नाही तर अजिबातच नाही. हा मागापासून उभा आहे तर उभाच आहे. हे उभा राहून पण करणार काय, कुठं फिरणार इथे सारखं सारखं. म्हणून मग मी एका ठिकाणीच उभा होतो. फक्त एकदा दोन तीन वेळा स्टेशनच्या बाहेर गेलेलो, एकदा खायला आणायला गेलो आणि एकदा चाय आणायला गेलो, आणि एकदा तर असंच होतो फिरायला म्हणून. तर मग आता असंच अजून आपल्याला किती तीन पाच तास घालवायचे आहेत मित्रांनो आपल्याला. तर मित्रांनो हे बघा आता आठ वाजले आणि भूक लागलेली म्हणून मित्रांनो आता आम्हाला आम्हा दोघांना भेळ आणले. तो तिच्या मागे खाते आणि मी ते आलेलो एका साईडला व्हिडिओ काढण्यासाठी. मग चला हे खातो, नंतरला मग आपण भेटू.
तर मित्रांनो फायनल आपली ट्रेन आलेली आहे आणि आता अकरा पंचावन्न झालेले आहे आणि आता आम्ही रांगेमध्ये उभे राहिलोय. तर मित्रांनो इथे आर पी एफ आणि एस पी एफ वाले आलेले आहेत आणि ते आम्हाला आता रांगेने आतमध्ये सोडतात, कारण की लोक भांडण आणि गर्दी करू नये यासाठी. एवढ्या मेहनतीनंतर एकदाच भेटला आम्हाला बसायला.
तर मित्रांनो आता सकाळचे वाजले ते किती वाजले का ना आता मित्रांनो सकाळचे वाजले साडेसहा आणि आपले ट्रेन जी आहे ते आता खेड चिपळूण करून आता आले सावर्ड्याजवळ. आणि आता सावर्ड्याला थांबले ट्रेन इथे आणि आम्ही लोक दोन वाजता लाईन लावली ते. आणि हा माझा पहिल्यांदा असा अनुभव आहे, मला पण माहिती नव्हतं की लाईन वगैरे असते. पहिली साठ माणसांना बसायला जागा असते, साठ ऐंशी जी काय माणसांना बसायला जागा असते, हे मला पण माहिती नव्हतं. मग आता माहिती पडले. मला आता आपण दहा साडे दहा अकरा वाजेपर्यंत पोचू असा माझा अंदाज आहे, कारण की एक तास लेट आहे ट्रेन. जो my where is my train app आहे ना त्याच्यावरती दाखवलं की असं सुंदर असं निसर्ग बघत आम्ही खेड चिपळूण सावर्डा हे पण सोडलं आणि आता पोचलो आरवलीला. मी इथं असं आरामशीर चालले आणि आज माझं कॉलेज आहे, मला पण माहिती नव्हते, अचानक मध्ये ठरवलं आणि नाही तर आज आम्हाला सुट्टी दिलेली, कारण की आज चौथा शनिवार आहे म्हणून.
मित्रांनो आता आले संगमेश्वर, माझ्या मम्मीचं घर. तर मित्रांनो आता सकाळ झाली, म्हणजेच आता चाय प्यायची वेळ झाली आपली सकाळची, म्हणून आता मी चाय मागवले आणि कचोरी बिस्किट खाते चायसोबत, असं सुंदर असं निसर्ग बघत.
तर मित्रांनो आम्ही आता रत्नागिरीला पोचलोय. हे वडापाव ले वडापाव रत्नागिरी.
हे बघा
आणि आता आलो इथे तोंड धुवायला, म्हणून मग आलो इथे जरा बाहेर साईडला. मित्रांनो आपली जी ट्रेन आहे ती आता रत्नागिरीतून निघाली. पण जरा आपल्या जागेवर.
तर मित्रांनो आता कणकवली आले.
आणि आता वाजल्यात दहा तेवीस. एक दीड तास ट्रेन लेट आहे मित्रांनो, एक दीड तास, एक दीड तास ट्रेन लेट. तर मित्रांनो आता दहा पंचेचाळीस झाल्यात, म्हणजे पावणे अकरा झाले आणि आत्ताच आम्ही सिंधुदुर्ग सोडलाय, जो जिल्हा आहे माझ्या गाव, आमच्या गावाचा, नांदगाव गावाचा जिल्हा, जिल्हा सिंधुदुर्ग. आता आम्ही सोडलाय. तर मित्रांनो मी आता पोचलो कुडाळला, हे बघा. आणि ट्रेन आता इथं सुटली आणि मी तुम्हाला कुडाळ स्टेशन दाखवतो, म्हणजे एअरपोर्ट सारखं झालेलं आहे आपलं. हे बघा तुम्ही बघू शकता. आता सध्या आम्ही रिक्षा पकडतो, आणखीन बस तिथे दिसत नाही म्हणून.
तर असं कायसं दिसतं कुडाळ स्टेशन. आणि कुडाळ स्टेशनच नाही तर आपली सर्व गावची स्टेशनं अशी सुंदर अशी तयार करण्यात आली.
चला बाय, आपण भेटू सेकंड पार्ट मध्ये.